एक होती मुलगी, तिचे नाव लीला होते. ती चौथीत अन भारी खोडकर. लोकांना त्रास द्यावा असे तिला नाही वाटायचे, पण खोड्या करण्याची तिची भारी हौस होती. तिच्या मनात येईल ते करायची. तिचे घर गावाच्या एका टोकाला होते. तिच्या घराच्या मागील वावराच्या बाजूला थोडेसे चालत गेले की नदी होती. एके दिवशी लीलाला बर्फाचा गोळा खावासा वाटला. ताई, बर्फाचा गोळा खाऊ का? नको खाऊ. आई, आई, बर्फाचा गोळा खाऊ का? नको खाऊ. माई, माई, बर्फाचा गोळा खाऊ का?
लीला ग लीला, नको खाऊ गोळा, दुखेल तुझा गळा, सगळं पाणी होईल नाकात गोळा.
आता काय करावे बरं? ताई म्हणाली नको खाऊ, आई म्हणाली नको खाऊ, माई म्हणाली नको खाऊ. नदी ग नदी, नदी ग नदी, लीलाला खायचा आहे बर्फाचा गोळा. पण ताई म्हणाली नको खाऊ, आई म्हणाली नको खाऊ, माई म्हणाली नको खाऊ. काय करावे? नदी कशी बोलणार? परत लीलाच म्हणाली की जा खा की पटकन पळत जा न खा. लीला पळत बर्फावाल्याकडे गेली. बर्फावाले दादा, बर्फावाले दादा, गोळा द्या ना. लीला परत घरी आली. एके दिवशी लीलाला शाळेत जायचा आला कंटाळा. ती ताईकडे गेली. ताई, ताई, मी ताई शाळा बुडवू का? नको बुडवू. आई, शाळा बुडवू का?
नको बुडवू.
माई, शाळा बुडवू का?
लीला ग लीला, आला जरी कंटाळा, बुडवू नको शाळा, शिकून सर्व सुखी होशील माझ्या बाळा.
आता काय करावे? ताई म्हणाली नको बुडवू, आई म्हणाली नको बुडवू, माई म्हणाली नको बुडवू. नदी ग नदी, नदी ग नदी, मला शाळेत जायचा कंटाळा आला.
नदी म्हणाली, जा बुडव बिनधास्त शाळा, पण काय करावे, पण काय करावे? ताई म्हणाली नको बुडवू, आई म्हणाली नको बुडवू, माई म्हणाली नको बुडवू, पण तुझं कसं ऐकू? परत लीलाच म्हणाली, बुडव बिनधास्त शाळा. तिची ताई तिच्याच शाळेत सातवीत होती. लीलाने शाळा बुडवल्याबद्दल तिच्या ताईला माहीत झाले. तिने आईला आणि माईला सुद्धा सांगितले.
आई लीलाने शाळा बुडवली होती. माई लीलाने शाळा बुडवली होती. तिने आता शाळा बुडवली त्याच्याबद्दल तिला कोणीच कसेच म्हणणार नाही. आता आपण तिची गंमत घेऊ.
बर. लीला घरी आली. मग तिला शाळा बुडवल्याबद्दल कोणीच काही म्हणालं नाही. मग एके दिवशी लीला नेमकीच शाळेत निघाली होती, तेव्हा तिचा भोला मामा आला. भोला मामा, खाऊ म्हणून काय आणले?
लीला ग लीला, माझ्या लाडक्या बाळा, खाऊ म्हणून आणलेत बदामी पेढे 16.
बदामी पेढे, ते पण 16. आई, मी शाळेतून आल्यावर खाते. मग लीला शाळेत गेली. दिवसभर तिच्या डोळ्यापुढे बदामी पेढे नाचत होते. मग लीला घरी आली. आई, आई, बदामी पेढेचा डब्बा कुठे?
बघ, शिंकाळ्यावरच्या बुट्टीत ठेवलाय.
आई, आई, शिंकाळ्यावरच्या बुट्टीत तर नाही. लीला ग ए लीला. काय ग आई?
बदामी पेढे कुठे ठेवले? म्हणजे तू म्हणली खाऊ न, तू आई म्हणाली नको खाऊ, माई म्हणाली नको खाऊ. मग मी नदीकडे गेली, नदीला विचारले, खाऊ का ग नदी? नदीबाई म्हणाली, जा तू, पेढे आहेत 16, तू घे 8, मला दे 8. तू बदामी पेढे नदीत टाकलेस, मूर्ख कुठली. पण नदी तुझ्याशी कशी बोलली?
बोलणार
लीलाला बोलली तशी. हो लीला, तुला नदी बोलली?
बोलली ताई, आई, माई आता नदीशी बोलायला जाणार नाही. चला ग बाई.
लीला आणि नीला, घ्या एक एक पेढा, जा खेळायला.
बदामी पेढे भेटले, बदामी पेढे भेटले.
अरे
मग त्या गोठ्याकडे गेल्या.
अरे, आता काय या म्हशीशी बोलायला जाणार आहेत काय? Thank you.